Samrajya news, सामान्यांचा असामान्य आवाज.
ओडिसा-आंध्रातला गांजा महाराष्ट्रात, सहा जेरबंद, एक कोटी छत्तीस लाखाचा पाचशे चौसष्ट किलो गांजा जप्त. ओडिसा आंध्र प्रदेशातून महाराष्ट्रात गांजाची तस्करी करणाऱ्या सहा आरोपींना सापळा लावून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गजाआड केले. त्यांच्याकडून एक कोटी छत्तीस लाख त्र्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचा पाचशे चौसष्ट किलो गांजा जप्त करण्यात आला. कोंडी आणि मोडनिंब गावाच्या हद्दीत सापळा लावून ही कारवाई करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिली. अल्ताफ इन्नुस इनामदार वय अडोतीस, चालक, राहणार पिंपळी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. चालक जमीर इब्राहिम शेख वय पस्तीस, राहणार सिद्धेश्वर गल्ली, बारामती, जिल्हा पुणे. कदीर आसिफ पठाण वय अडोतीस, राहणार आदर्श चौक, मोहोळ. प्रकाश संतोष बारटक्के मजूर, राहणार तेलंगवाडी, तालुका मोहोळ. ऋषिकेश उर्फ देवानंद शिंदे वय सत्तावीस, राहणार तेलंगवाडी, मोहोळ. संतोष तुकाराम कदम वय त्रेचाळीस, राहणार लवंगी, तालुका माळशिरस अशी अटक करण्यात आलेल्या आरोपीची नावे आहेत. लाला बागवान राहणार बारामती, सुरेश दुधनीकर राहणार पुणे व राजकुमार बाळासाहेब घोलप राहणार तेलंगवाडी, तालुका मोहोळ हे गुन्ह्यातील वॉन्टेड आरोपी आहेत. एकोणीस फेब्रुवारी रोजी स्थानिक गुन्हे शाखेने सोलापूर ते पुणे जाणाऱ्या रोडवर कोंडी गावच्या हद्दीत सापळा लावला. चारचाकी वाहनाचा पाठलाग करून वरील दोन आरोपींना पिकअपसह ताब्यात घेतले. वाहनाच्या झडतीमध्ये चारशे एकोणसाठ किलो तीनशे चाळीस ग्रॅम गांजा, अन्य साहित्यासह एक कोटी शेहेचाळीस हजार नऊशे रुपयाचा अवैध गांजा आढळला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा ग्रामीणचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे, फौजदार सूरज निंबाळकर यांच्या पथकातील फौजदार राजेश गायकवाड, सहाय्यक फौजदार मोहम्मद इसाक मुजावर, श्रीकांत गायकवाड, नारायण गोलेकर, नीलकंठ जाधवर, हवालदार धनाजी गाडे, परशुराम शिंदे, सलीम बागवान, विजयकुमार भरले, हरिदास पांढरे, पोलीस यश देवकते, अक्षय डोंगरे, समर्थ गाजरे, विनायक घोरपडे, समीर शेख, दिलीप थोरात, सतीश कापरे, व्यंकटेश मोरे, रतन जाधव यांनी बजावली.
संबंध.
पुणे जिल्ह्यात जी कारवाई झाली त्या कारवाईचा आणि आपण अटक केलेल्या आरोपीचा काही संबंध आहे का ते आम्ही तपासून पाहतो आहे. आता त्याबद्दलचं काम आमचं सुरू आहे.
एकूण ऑक्टोबर महिन्यापासून आजपर्यंत एकूण एम डी ड्रग सोलापुरात किती कोटी?
आपल्याकडे एकूण आतापर्यंत आठ कोटी रुपयांचा एम एम डी जे आहे ते आपण आता प आपल्याकडे झालेल्या सर्व कारवायांमध्ये ते पकडण्यात आलेलं आहे.
सर, गांजाबद्दल.
हां, गांजा सांगितलं ना
गा गांजाची सर, ते
गांजा सर सर.
आधी सांगितल्यापर्यंत सोलापूर ग्रामीण पोलीस दलातर्फे गांजावर ज्या कारवाई करण्यात आल्या त्यामधली ही सगळ्यात मोठी कारवाई आहे आणि यापुढे सुद्धा या कारवाया ज्या आहेत त्या आपल्या सुरू राहतील.
गांजा.
स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमनी गोपनीय माहिती प्राप्त करून ही कारवाई केलेली आहे. यामधले जे आरोपी आहेत हे तीन आरोपी अटक केलेले आहेत, ते बारामतीचे आरोपी आहेत आणि हा गांजा जो आहे हा गांजा आंध्र प्रदेशमधून बारामतीकडे ट्रान्सपोर्ट होत होता.
बारामतीमधून पुढे पुढे जाणार होता का बारामतीमध्येच?
बारामतीमधलेच ते आरोपी आहे आणि त्यांचं रेकॉर्डसुद्धा आहे, एका आरोपीचं रेकॉर्डसुद्धा आहे. हा जो बारामतीमधला मुख्य आरोपी आहे हा केरळमधून केरळमधल्या तुरुंगामधून एक वीस दिवसापूर्वीच तो सुटला होता आणि आता परत आपल्याकडे पकडला गेलेला आहे. Thank you.